नमस्कार मित्रांनो, भारताचे सर्वोच्च न्यायाधीश भूषण रामचंद्र गवई यांनी भगवान विष्णूंबाबत अपमानास्पद टिप्पणी केलेली आहे. अतिशय खेदपूर्वक म्हणावं लागतं की जी संवेदनशीलता सर्वोच्च न्यायालय आणि त्याचे माननीय मायलॉर्ड्स इतर धर्मांच्या बाबतीत दाखवतात, खास करून इस्लामच्या बाबतीत दाखवतात, त्याची एक दशांश संवेदनशीलता जरी त्यांनी हिंदूंबद्दल दाखवली असती तर हा व्हिडिओ करण्याची वेळ आली नसती. मुद्दा काय होता आणि तो नेला कुठे गेला? अकराव्या शतकामध्ये खजुराहो, मध्य प्रदेशचं खजुराहो, तिथे चंडेल राजांनी अनेक मंदिरं बांधली. त्यातलं जावरी मंदिर, ते काही जणांच्या मते ते ज्वारीवरनं जवारी असं हा शब्द झालेला आहे, कल्पना नाही. पण त्या मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये भगवान विष्णूंची सात फुटाची उंच अतिशय सुंदर मूर्ती आहे. नंतर इस्लामिक आक्रमणाच्या काळात या मूर्तीचं शिर धडा वेगळं केलेलं आहे. अर्थात ते त्या आक्रमकांच्या सरतन से जुदा या ब्रीद वाक्याशी साजेसं आहे. तिथे येणाऱ्या भाविकांना ती मूर्ती बघून वेदना होणं स्वाभाविक आहे, कारण आपला देव सृष्टीचा पालन करता भगवान विष्णू, त्यांची मूर्ती अशा प्रकारे डोकं कापलेल्या अवस्थेत बघवणं कोणालाही त्रासाचं ठरणार आहे. त्यांच्यापैकीच एका भाविकांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका केली होती आणि या याचिकेत असं म्हटलं होतं की श्रद्धाळू लोकांना अशा प्रकारे ही मूर्ती बघवत नाही. राकेश दलाल यांचं नाव होतं. राकेश दलाल यांनी ही याचिका दाखल केली होती. आता सर्वोच्च न्यायालयाकडे कोट्यावधी केसेस पेंडिंग आहेत. कुठल्या केस किंवा जनहित याचिका सुनावणीसाठी घ्यायच्या नाही घ्यायच्या हा त्यांचा प्रश्न आहे. पण सर्वोच्च न्यायालयालाही अशा वेळेला आपला न्यायनिष्ठुरपणा दाखवण्याची हौस येते. मग जर तुम्ही ही याचिका सुनावणीसाठी घेतली असेल तर त्याच्यावर निकाल देताना, त्याच्याबद्दल टिप्पणी करताना संवेदनशीलता दाखवणं, सहवेदना दाखवणं अपेक्षित होतं. पण आपले मुख्य न्यायाधीश म्हणाले, त्यांनी ती अर्थात याचिका घेतली आणि ती फेटाळून लावली आणि फेटाळून लावताना त्यांनी सांगितलं की यामध्ये सर्वोच्च न्यायालय काही करू शकत नाही, कारण हे युनेस्कोनी जागतिक वारसा स्थळ घोषित केलेलं आहे आणि जागतिक वारसा स्थळ असल्यामुळे त्याची जबाबदारी, त्याची देखभाल सगळं हे A S I Archaeological Survey of India या संस्थेच्या अखत्यारीत येते आणि त्यामुळे जर त्याचं शिर धडावर बसवायचं असेल किंवा नवीन शिर तयार करायचं असेल, नवीन मूर्ती तिथे करायची असेल, हे सगळे निर्णय ए एस आयच्या अंतर्गत येतात. याबाबत सर्वोच्च न्यायालय ढवळाढवळ करू शकत नाही, निर्णय घेऊ शकत नाही. हे साध्या भाषेत चांगल्या पद्धतीने सांगता आलं असतं, पण गवई साहेब म्हणाले की जा तुमच्या देवाला सांगा की आता तुम्हीच काहीतरी करा, तुम्ही तर देवाचे भक्त आहात, तर जा आणि प्रार्थना करा. म्हणजे आम्ही याच्यात काही करू शकत नाही, तुम्हीच तुमच्या देवाकडे प्रार्थना करा, तुमचा देवच, म्हणजे आपल्या देवांना अर्थात आणि भगवान विष्णूंचा जो अनेक रूपं आहेत त्याच्यामध्ये अनेक शिरं असलेलंही रूप आहे, विश्वरूप दर्शन ज्याचं भगवान श्रीकृष्णांनी केलं होतं, पण ते भगवान विष्णूंचंच मूळ, भगवान विष्णूंचेच अवतार भगवान श्रीकृष्ण आहेत, पण भगवान विष्णूंनीही विश्वरूप दर्शन अनेकदा दिलं होतं आणि त्याच्यात अनेक शिरं असतील तर त्यांनाच सांगा की काहीतरी करा, म्हणजे कदाचित तुम्हीच तुमचं डोकं परत आणा. अशी थट्टा मस्करी करण्याची गरज नव्हती. ठीक आहे, हे समजू शकतो, याच्यामध्ये काही वर करणे अपमान करण्याचा उद्देश नव्हता. आणि हेही समजू शकतो की न्यायालयाच्या कामकाजात असे थट्टा मस्करीचे प्रसंग येतात. हिंदू धर्म, हिंदू समाज सहिष्णू आहे आणि आपलं जर साहित्य बघितलं, काव्य शास्त्र, याच्यामध्ये आपण अगदी देवालाही त्याच्यामध्ये आपण लाडानी भक्तीनी नावं ठेवलेली आहेत, दोष दिलेले आहेत, पण ती भावना वेगळी असते. म्हणजे कोणत्या संतांनी भक्तिभावानी देवावर काही आरोप कर आरोप करणं म्हणजे मी आरोपण करणं या आणि आरोप करणं असं म्हटलं तर तो भक्तीचा भाग असतो. तुम्ही सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहात, तुमची टिप्पणी ही सगळीकडे प्रसिद्ध होऊ शकते आणि त्याच्यामुळे लोकांच्या भावना त्यांना ठेच पोहोचू शकते. हा विचार सर्वोच्च न्यायालयाने करायला हवा. एरवी वक्फ कायद्याबाबत असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीबाबत एक्स्ट्रा संवेदनशीलता दाखवणारं सर्वोच्च न्यायालय हिंदूंच्या विषयांबाबत असं ढिलं का वागतं मला कळत नाही. अर्थात हे सगळे विचार, ही सगळी संस्कृती महाराष्ट्राच्या पुरोगामी वर्गातनं आलेली आहे. गवई साहेबांचं कुटुंब सगळं काँग्रेसचं आहे आणि हा काँग्रेसच्या संस्कृतीचा तर अविभाज्य भाग आहे. आपले महाराष्ट्राचे आधारवड म्हणवले जाणारे शरद पवार यांचंही उदाहरण सगळ्यांच्या स्मरणात आहे. स्वतःला देवाचं बाप म्हणून शरद पवारांनी घोषित केलं होतं. तोही अर्थात एक सांस्कृतिक कार्यक्रम होता आणि ती काही कविता शरद पवारांनी लिहिली नव्हती, कोणीतरी त्या कवितेचा फक्त त्यांनी संदर्भ दिला होता. त्या कवितेत असं म्हटलं होतं की तुम्ही ज्या देवांची पूजा करता, मूर्तिकार पाथरवट म्हणजे ज्यांनी जो पाषाणापासून मूर्ती तयार करतो, त्यांनी असं म्हटलेलं आहे की ब्रह्मा विष्णू महेश यांच्या मूर्ती आम्ही घडवल्या, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत.
देव देवाची मूर्ती तयार करणारे आम्ही आहोत आणि त्यांच्याबाबत होणारा भेदभाव आणि त्याच्याबाबतची ही विद्रोही कविता होती. पण त्याचा उल्लेख करताना शरद पवार म्हणाले साल्यांनो, म्हणजे साल्यांनो म्हणायची गरज होती का कल्पना नाही, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत, हे शरद पवारांनी. म्हणून म्हणलं की हा जो थट्टा मस्करी करण्याचा भाव आहे, हल्ली राज ठाकरेंना आपल्या आजोबांचं बरंच प्रेम दाटून आलेलं आहे, तिथेही हीच वृत्ती दिसते. अर्थात असं काही केलं की समाज सुधारक, पुरोगामी, विवेकवादी, तर्कवादी, विज्ञानवादी, फलानवादी असं काहीतरी म्हणण्याची परंपरा आहे. पण ही वृत्ती महाराष्ट्रात खूप स्वस्तात सगळीकडे उपलब्ध आहे. या मूर् या वृत्तीबद्दलही एरवी जर तुम्ही इतर धर्मांच्या बाबतीत, त्यांच्या श्रद्धांच्या बाबतीत जर तुम्ही अशाच पद्धतीने टीका करत असाल, तर्कावर आधारित टीका करत असाल, तर हिंदू धर्म एवढा सहिष्णू आहे की ती तुमची टीका सहन करू शकेल. हिंदू धर्म इतका काही लेचापेचा नाही, इतका दुबळा नाही की कोणी काहीतरी बोललं की लगेच धर्माचा अपमान होऊन त्याचं डोकं कापा, त्याला दगडाने ठेचून मारा, अशा प्रकारच्या शिक्षा, अशा प्रकारचा विचार हिंदू धर्म करेल. पण तुम्ही इतर धर्मांबाबत, इतर संस्कृतींबाबत सहिष्णू भूमिका घेणार. तिथे तुम्ही एखादी गोष्ट पुराणात आहे का नाही, हदीसमध्ये आहे का नाही, हे आहे का नाही, हा धर्माच्या गाभ्याचा भाग आहे की नाही, असा तर्क लावणार. तिथे तुम्ही महिलांचा एक माणूस म्हणून मूलभूत अधिकार तो विचार करणार नाही. तिथे तुम्ही महिलेच्या अधिकारापेक्षा धर्माचा गाभा काय आहे तिथे महत्त्व देणार. आणि हिंदूंचा विषय आला की थट्टा मस्करीवर येणार. ही जी वृत्ती आहे ती चुकीची आहे, तिचा निषेध झाला पाहिजे. आता याविरुद्ध ॲडव्होकेट विनीत जैन का काहीतरी मी नाव विसरलो त्यांचं, पण ते न्यायालयात गेलेले आहेत आणि त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे की गवई साहेबांनी एकतर माफी मागावी, जर माफी मागितली नाही तर राष्ट्रपतींनी त्यांना त्यांच्याविरुद्ध महाभियोग चालवून त्यांना पदावरनं दूर करावं. अर्थात गवई साहेबांचं टेन्युअरच खूप कमी आहे, नोव्हेंबरपर्यंतच त्यांचं टेन्युअर आहे. पण अशा प्रकारे थट्टा मस्करी करण्याचा जो प्रघात पाडला गेला आहे आणि त्याच्यात सर्वोच्च न्यायालयातले मुख्य न्यायाधीश जर त्याच्यामध्ये सहभागी होत असतील तर ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण याचा निषेध करणं आवश्यक आहे, कारण निषेध केला नाही म्हणजे आपण एवढंच करू शकतो, आणखीन सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीत आपण काही करू शकत नाही, कारण कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होण्याची लगेच भीती असते. पण एखादी गोष्ट आपल्याला पसंत नाही तर तसं मत व्यक्त करणं एक हिंदू म्हणून आणि एका तथाकथित सेक्युलर देशाचे सेक्युलर नागरिक म्हणून, की सेक्युलरिझम असेल तर सर्व धर्मांच्या बाबतीत समानता असली पाहिजे आणि म्हणून सेक्युलर देशाचे सेक्युलर नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.